मी अंकुश महाजन. आज गेल्या तीन दिवसापासून आम्ही खेळद, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मणजी हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी व त्यांच्या ज्या मागण्या आहेत, त्या मागण्या राज्य सरकारने तात्काळ मंजूर कराव्यात यासाठी आम्ही, मी आणि शहादेवजी गर्जे दोघेजण गेल्या तीन दिवसापासून खेळद या गावामध्ये उपोषण करत आहेत. तर आमची प्राथमिक मागणी ही मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये आणि राज्य शासनाने त्या मराठा समाजाच्या दबावाला बळी पडून जे कुणबीचे प्रमाणपत्र दिलेले आहेत ते कुणबीचे प्रमाणपत्र शासनाने फेरविचार करून तात्काळ रद्द करावेत यासाठी आम्ही गेल्या तीन दिवसापासून उपोषण करत आहेत. आमच्या दोघांची प्रकृती खालावलेली आहे. आमचा बीपी आणि शुगर कमी झालेला आहे. प्रशासन योग्य त्या पद्धतीने या ठिकाणी दखल घेताना दिसत नाहीये. तरी आमची शासनाला विनंती आहे की आमच्या उपोषणाची शासनाने तात्काळ दखल घेण्यात यावी आणि शासनाने मराठा समाजाची, हे आपण पाहू शकता की अनेक चुकीच्या पद्धतीने कुणबी नोंदी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत, ज्या पहिल्या प्रमाणपत्रावर वेगळ्या अक्षरात लिहिलेलं आहे आणि त्याच्या खाली मराठा आणि त्याच्या खाली कुणबी हे चुकीच्या पद्धतीने दिलेलं आहे, खराखोड केलेली आहे. शासनाने याचाही फेरविचार करून हे तात्काळ रद्द करण्यात यावे आणि आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात अशी मी सरकारला विनंती करतो.
पर्व एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. भुजबळ साहेबांचा, भुजबळ साहेबांचा.
प्राध्यापक हाके सरांचा, प्राध्यापक हाके सरांचा.
एकच पर्व, एकच पर्व. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. भुजबळ साहेबांचा, भुजबळ साहेबांचा, प्राध्यापक हाके सरांचा, प्राध्यापक हाके सरांचा. पंकजाताई, पंकजाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धनंजय मुंडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तुम्ही बोलणार आहेत का?
चेअरमन मी बोलते ना.
चेअरमन तुम्ही या खाली. बोलणारे खाली या.